कचरा वेचक महिलांमुळे समाजाचं आरोग्य सुस्थितीत राहतंय, त्यामुळे या महिलांच्या आरोग्य रक्षणासाठी लवकरच शासन स्तरावर निर्णय घेतला जाईल अशी ग्वाही आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिली. शाहू स्मारक भवनमध्ये गेले तीन दिवस सुरू असणाऱ्या उत्सव पुनर्चक्रीकरणाचा या उपक्रमाच्या समारोप प्रसंगी ते बोलत होते.
अवनी संस्था आणि किर्लोस्कर ऑइल इंजिन्स यांच्या वतीनं गेले तीन दिवस Kolhapur आतील शाहू स्मारक भवनमध्ये उत्सव पुनर्चक्रीकरणाचा हा पर्यावरणपूरक उपक्रम सुरू होता. टाकाऊ पदार्थांपासून टिकाऊ वस्तू बनवण्याची प्रात्यक्षिकं, रानभाज्यांचं महत्त्व यासह अनेक विषयांवरील अभ्यासपूर्ण माहिती या प्रदर्शनातून देण्यात आली. या उपक्रमाला आज पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी भेट दिली. त्यांच्या उपस्थितीत या प्रदर्शनाचा समारोप करण्यात आला. यावेळी अवनी संस्थेच्या कचरावेचक महिलांनी त्यांच्या समस्यांचं निवेदन नामदार आबिटकर यांना दिलं. कचरा वेचक महिलांनी निदर्शनाला आणून दिलेल्या समस्यांवर लवकरच शासन स्तरावर निर्णय घेतला जाईल असं नामदार आबिटकर यांनी सांगितलं. अवनी आणि किर्लोस्कर इंजिन्स यांनी राबवलेल्या या उपक्रमांची दखल अन्य संस्थांनी घेऊन अशी प्रदर्शनं आयोजित करावीत असं आवाहन नामदार आबिटकर यांनी केलं. यावेळी शरद असगेकर, रंजना देशपांडे, उज्ज्वल नागेशकर, अनुराधा भोसले, वनिता कांबळे, साताप्पा मोहिते, पूजा लोहार, अनिल चौगुले यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.